सांगली महापालिकेने लादलेल्या पार्किंग कराविरोधात आज सांगलीकर नागरिकांनी थेट महापालिकेच्या दारातच आपली वाहने पार्किंग केली. भाजपाचे नेते पृथ्वीराज पवार यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यामुळे महापालिकेच्या आवारात मोठी वाहतूक कोंडी झाली. सांगली महापालिकेने नुकतेच रहिवासी क्षेत्रातील पार्किंग जागांना पार्किंग कर लावण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता प्रत्येक घराच्या अंगणाला आणि अपार्टमेंटच्या पार्किंगसाठी कर भरावा लागणार आहे. आपल्याच दारात वाहने लावण्यासाठी कर भरावा लागत असल्याने याचा निषेध करत सांगलीकर नागरिकांनी आंदोलन केले. यामध्ये आपली दुचाकी वाहनेच महापालिकेच्या आवारात आणीत पार्किंग केली. या आंदोलनामुळे मात्र महापालिकेच्या आवारात एकच गोंधळ उडाला. तर हा अन्यायी पार्किंग कर तातडीने रद्द करावा, अन्यथा आयुक्त बंगला ते महापालिका हा मार्ग बंद पाडू असा इशारा देण्यात आला.
काय पार्किंग कर आहे तर तुम्हाला समजावून सांगतो, तुमच्या घराच्या दारात जर का अंगण असेल, त्या अंगणात जर का तुम्ही गाडी लावत असाल तर त्याला मोकळ्या प्लॉट प्रमाणे आता वेगळा कर बसणार आहे. म्हणजे कचऱ्याचा कर आपण भरतो, परत दुसरा आणि तो कचरा प्रक्रियेचा एक कर भरतो, असे दोन दोन कर आहेत. तसं आता घरपट्टी पण भरायचं. भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते सांगली महानगरपालिकेमध्ये आलेलो आहे. आम्ही आपल्या आपल्या गाड्या घेऊन आलेलो आहे आणि याचं कारण असं की महानगरपालिका क्षेत्रामध्ये आता घरगुती जे पार्किंग आहे, अपार्टमेंटचं जे पार्किंग आहे, त्या सगळ्या पार्किंगला ह्या महापालिकेनं कुठली महासभा घेतली माहीत नाही, त्या महासभेमध्ये कर लावलेला आहे. इथून पुढं आमच्या पार्किंगला मोकळ्या जागेप्रमाणे त्याचं मोजमाप होणार आणि त्याच्यावरती कर लादला जाणार. आधीच आमच्यावरती कचऱ्यासारखे दोन दोन कर आहेत, इतर महागाईचे कर आहेत आणि अशामध्ये त्यांनी महासभा कधी घेतली, कोण त्याचा पुढाकार घेतला, कोण त्याच्यामध्ये म्हणणं मांडलं. मुळात आमचं म्हणणं असं आहे की ज्या महासभेमध्ये नागरिक नाहीत, ज्या महासभेमध्ये नगरसेवक नाहीत, ज्या महासभेमध्ये सामाजिक संघटना नाहीत, ज्या महासभेमध्ये आमचे विचार ऐकून घेतले जात नाहीत, अशी महासभा आमच्यावरती लादायचं कारणच काय? ही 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 जी महापालिका आहे ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे. इथं सगळ्यात जास्त व्हॉइस जो आहे तो पब्लिकला आहे आणि पब्लिकला जर का ऐकून न घेता तुम्ही कर लादत असाल तर त्याला आमचा ठाम विरोध आहे. आज महापालिका क्षेत्रामध्ये आम्ही महापालिकेचं हे आवार जर का सोडलं तर एकूण एक मोकळ्या जागा आणि पार्किंगला जर कर लागलाय, ही एकमेव जागा आहे जी करमुक्त आहे, म्हणून आम्ही आज इथं पार्किंग करून एक प्रातिनिधिक आंदोलन केलंय. आम्ही आयुक्त साहेबांना सांगतोय, आयुक्त साहेब तुम्ही नवीन आहात, तुम्ही बहुतेक तुमची आयुक्त म्हणून नियुक्तीचं पहिल्यांदाच असेल, पण जी देशात कुठं हा कर प्रणाली नाही, जी राज्यात कुठल्या महापालिकेत ही कर प्रणाली नाही, ती तुम्ही सांगलीत जर का अवलंबायचा प्रयत्न करत असाल तर त्याला आमचा ठाम विरोध होईल. आयुक्त साहेब, आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही सांगलीचा इतिहास समजून घ्या, तुम्ही सांगलीची परंपरा समजून घ्या आणि सांगलीमध्ये संभाजी पवार कोण होते हे सुद्धा तुम्ही समजून घ्या. जेव्हा जेव्हा संभाजी पवारांनी नागरिक प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरले तेव्हा तेव्हा कुठल्याही टोकाला जाऊन त्यांनी तडीस लावलेला आहे. आम्ही महापालिका प्रशासनाला इशारा देतो की जर ह्या पार्किंग कराच्या बाबतीत तुम्ही लवकरात लवकर निर्णय घेतला नाही तर आयुक्त साहेबांना त्यांच्या घरापासून महापालिकेपर्यंत यायला रस्ता ठेवणार नाही, एवढे लोक आम्ही रस्त्यावर उतरवू. कुठल्याही परिस्थितीत हा कर रद्द झाला पाहिजे, ही आमची भावना आहे.